श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मला खूप जणांनी हे विचारलेलं की महाशिवरात्रीला कुठली पूजा करायची, कशी करायची, ते आम्हाला तुला जे माहिती आहे ते आम्हाला सांग. तर बघा, जे मला माहिती आहे, जी माहिती मला आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी बघा कुठली कुठली महादेवाची आराधना करायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण हे उपाय करून पाहिले तर आपल्या जीवनाचे सोने होते. हे करून पाहण्यासारखं आहे, करून बघा. शिवरात्रीमध्ये शिवाभिषेक कसा करावा, मंत्र कोणता म्हणावा, कोणत्या मंत्राचा जाप करावा आणि किती रात्री पडतात हे मी तुम्हाला सांगते. कालरात्री, महारात्री, मोहरात्री आणि दारुणारात्री ह्या चार रात्री पडतात. तर ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी जर कुठल्याही प्रकारचा जर आपण महादेवाची सेवा केली तर सर्व प्रकारचे फायदे आपल्याला होतात. आपलं जीवन हे सुखकर होते, आनंदी होते. तर बघा काय करायचं आहे, या दिवशी कुठल्याही प्रकारचा मंत्र जाप केला, कुठल्याही प्रकारची महादेवाची सेवा केली तर सिद्धी प्राप्त होते. या रात्रीमध्ये आध्यात्मिक शक्ती ह्या जागृत होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी कुठल्याही प्रकारची साधना केली तर सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात, आध्यात्मिक विकास होतो. त्यानंतर आपल्या ज्या घरामध्ये अडचणी असतील त्याही दूर होतात. त्यांच्या पत्रिकेमध्ये चंद्र हा दुर्बल आहे असं समजलं किंवा तुम्हाला माहीत, तुम्ही कोणाला पत्रिका दाखवली आणि कळलं असं की ज्यांचा चंद्र हा कमजोर आहे त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिव अभिषेक करायला हवा. चंद्र दुर्बल असेल तर त्या दिवशी अभिषेक महादेवाला केला तर चंद्र हा प्रबळ होतो, चांगला होतो. त्यानंतर मानसिक शांतीसुद्धा मिळते. जर खूप पैशांची अडचण असेल, चणचण भासत असेल तर या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाचा महादेवाला अभिषेक करावा. जर जमत नसेल तर दूध आणि साखर घेऊन महादेवाला अभिषेक करावा, यांनी लक्ष्मी प्राप्ती होते. जसं गंगाजल महादेवाला अतिप्रिय आहे तर गंगाजलाने महादेवाला अभिषेक केला तर सर्व कार्य सिद्ध होतात. महादेवाची कृपादृष्टी आपल्यावर राहते, महादेवाची पूर्ण कृपाही आपल्यावर होते. या दिवशी शिवमहिम्न स्तोत्र वाचण्याचे अनेक फायदे आहेत. शिवमहिम्न स्तोत्र जर वाचले तर सर्व कार्य सिद्ध होऊन सर्व इच्छा पूर्ण होऊन जर कुठल्याही प्रकारचा आजार असेल किंवा कुठल्याही प्रकारचा काहीही अडचण असेल तर ती दूर होण्यास मदत होते. करून पाहण्यासारखं आहे, करून बघा. तसं तर आजकाल मुलं आणि मुली हे समान असतात, पण जर कोणाला पुत्रप्राप्तीची फारच इच्छा असेल तर पाण्यामध्ये अक्षदा घेऊन महादेवाला अभिषेक केला तर पुत्रप्राप्ती ही होते. बेलपत्र घेऊन जर अभिषेक महादेवाला केला तर लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर राहते. घरामध्ये जर कोणी सतत आजारी पडत असेल किंवा घरामध्ये सतत दवाखान्यामध्ये जाण्याचं काम पडत असेल किंवा कुठल्याही प्रकारची अडचण असेल शारीरिक, मानसिक, तर दुर्वांनी अभिषेक केला तर सर्व प्रकारच्या व्याधी ह्या दूर होतात. जर एखादी कुठली इच्छा असेल आणि ती पूर्णच होत नसेल तर काळे तीळ एका लोट्यामध्ये काळे तीळ घ्यायचे आणि महादेवाला अभिषेक त्या काळे तिळाने आणि पाण्याने करायचा. दूध आणि पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालतो. याने सर्व कार्य सिद्ध होतात, सर्व इच्छा पूर्ण होतात. दुधाने जर अभिषेक केला तर सर्व प्रकारचा रोग नाश होतो. घरातील दारिद्र्यता जी आहे ती सुद्धा दूर होते. मी छोटे छोटे उपाय तुम्हाला सांगत असते, करून बघा, यांनी नक्की फायदा होतो. मला काही खूप असं लेंदी सांगता येत नाही आणि लेंदी करायला कोणाकडे आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कोणाला वेळही नाही आहे. साधे सोपे सरळ उपाय असतात माझे, करून बघा, याने तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि कुठल्याही प्रकारचा महादेवाचा मंत्र जसं ओम नमः शिवाय तर किंवा नमः शिवाय नमः शिवाय हे जरी म्हटलं तरीसुद्धा सर्व कार्य सिद्ध होतात. मंत्र जाप केल्याने जास्तीत जास्त फायदा हा होतो. करून बघा. श्री स्वामी समर्थ.